दरम्यान आणखी एक मुलगा असता तर तोही देशासाठी अर्पण केला असता, अशी प्रतिक्रिया शहीद Nitin koli यांचे वडिल सुभाष कोळी यांनी दिली आहे. प्रत्येक देशवासियांच्या मनातला देशाभिमान जागृत करणारी सुभाष कोळींची ही मुलाखत पाहूयात.
काका, नितीनांचं पहिल्यापासूनच मिलिटरीमध्ये जाण्याचं इच्छा होती. तुम्ही मोठं कष्ट घेऊन त्यांना मिलिटरीमध्ये धाडलं. आजचं हे
होय, मिलिटरीत जायचं तर पहिल्यापासून इच्छा होती ती. बारावीनंतर बी ए कर म्हणताना नाही म्हटलं, मी मिलिटरीत जायची इच्छा आहे खचून. तसं त्याची अपेक्षा पण होती, झालं ते सक्सेसफुल झालं. आता यायचं दोन महिन्याचे रजा काढून म्हणजे सुट्टीवर, ते भावाचं फक्त लग्न करायचं म्हणून तो त्या ह्यानं येत होता इकडं. तर सुट्टी त्याची काय मंजूर झालेली आहे पाच तारखेची आहे, पण त्याला त्याच्या अगोदर ते काळ आला त्याच्या अंगावर.
त्या रात्री तुमचा फोन पण झाला होता दोन अडीच वाजता काही.
मला रात्री दोन वाजून दहा मिनिटांना मला फोन आला, गोळी लागली आणि सिरियस आहे, एवढा माझा विषय त्याचा झाला. नंतर सकाळी मी फोन केला, तरी पण त्या शब्दात त्यांना उत्तर मला दिलं, सिरियस आहे आणि सारखं फोन करू नका.
सातत्यानं त्यांचा गावाचा विकास म्हणा किंवा एकूणच सामाजिक याच्याबद्दल ओढ होती. आधीमध्ये गावाकडे देखील यायचे, पण मागच्या चार पाच महिन्यापूर्वी आले ते काय चर्चा झाली त्यावेळी?
काही पाच महिने झालं आता येऊन शनी ते गेला. नंतर आल्यानंतर लग्नाचा विषय हे एक होता, परत त्याच्या मंडळीला सर्व्हिस लागावी म्हणून त्या अपेक्षेने ते येणार होते जास्त. मग त्याची मंडळी पण कसं आहे, एम ए बी एड शिक्षण झालेलं आहे, त्यातनं ते दोन्ही तयारीवर आपला विषय घ्यायचा मनशाने लवकर येणार होता, दोन महिने रजा काढून. आम्हाला दुःख काय आम्हाला वाटत नाही का, तर तो माझा मुलगा मी देशाला तो अर्पणच केलेला आहे. तसंच दुसराही मुलगा करायची माझी इच्छा होती, पण त्या मुलाचं झालं नाही. नंतर मग आम्ही त्याचा विषय बंद केला परत सगळा. आणि पहिल्यापासून हालात की म्हणजे काय सांगून पण नाही, सगळ्याला माहिती आहे इथं. स्वतः तेव्हा हमाली करून पण हे करून बघितलं सगळं. बारावी पास झाला आहे तो. मग अकॅडमीला घातला त्याला, अकॅडमीमधनं तो भरती झाला लातूरला.
मोठ्या कष्टानं तुम्ही आता हे जे दुःख आहे ते सहन करताय. आईची काय परिस्थिती आहे, त्यांच्या पत्नींची काय परिस्थिती?
अजून कुणालाही आम्ही घरात भाषा काढलेली नाही, फक्त नुसतं हे आहे एवढंच ठेवलं आहे त्या लक्षात, सिरियस आहे आणि घरात काय म्हणजे कुणाला भाषाच काढली नाही मुळात ते.
नक्कीच Nitin koli यांच्या निधनाची बातमी वडील त्यांच्या भावांना कल्पना आहे, पण तर आई आणि त्यांच्या पत्नी अजूनपर्यंत तरी या बातमीपासून अनभिज्ञ आहेत. देशासाठी हा मुलगा माझा मी अर्पण केला असंच भावोद्गार या ठिकाणी त्यांच्या नितीनच्या यांच्या वडिलांचा आहे आणि हे नक्कीच गौरवास्पद आहे. कॅमेरामॅन प्रथमेशसोबत कुलदीप माने, ABP MAJHA, Sangli.